manojjarangepatil यांचं मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन मुंबईमधील आझाद मैदान या ठिकाणी सुरू आहे आणि या आंदोलनाच्या दरम्यान एकोणतीस ऑगस्ट ते आज एकतीस ऑगस्टपर्यंत या तीन दिवसामध्ये मराठा आरक्षणाचे तीन बळी गेलेले आहेत. पहिला बळी अहमदपूर येथून एका युवकाचा आंदोलनादरम्यान मुंबईमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला होता आणि काल तरुणाचा बळी गेला. आणि आज तिसरा दिवस आहेरवडगाव येथील भरत खरसाडे या तरुणानं विषारी औषध प्राशन करून आपलं जीवन संपविलेलं आहे. तर समाजामध्ये या आरक्षणाविषयी जी नैराश्याची बाजू आहे तर त्यामुळे अनेक तरुण असं टोकाचं पाऊल उचलत आहेत. तर या ठिकाणी आपण शवविच्छेदन गृहाच्या समोर आलेलो आहोत आणि या ठिकाणी गावातील काही तरुण उपस्थित आहेत.
हा जो प्रकार घडलेला आहे तो सर्व प्रकार हा तरुणाने आरक्षणाच्या संदर्भात केलेला आहे. तो मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्यासोबत जाण्यासाठी निघालेला असताना त्याच्या वडिलांना त्याला जाण्यास मनाई दिली की बाबा आपल्याकडे पैसे नाही, आपण गरीब आहोत, आपल्याला दररोज काम मोलमजुरी करून मोलमजुरी करून आपल्याला जीवन जगावं लागत असतं आणि त्याच्यामध्ये तू जाऊन कसं चालणार, म्हणून त्याच्यामध्ये थोडेसे त्याच्या वडिलांची आणि त्याची थोडीशी काही शाब्दिक बाचाबाची झाली आर्थिक अडचणीमुळं आणि त्याच्यामुळं त्यांनी त्याचे नैराश्याच्या भावनेतून तो उद्विग्न झाला आणि मी जाऊ शकत नाही जरांगे पाटलांच्या या सभेसाठी, म्हणून त्यांनी नैराश्य स्वतःहून केलं आणि मग तो त्यांनी हा टोकाचे पाऊल उचलले आणि तो विषारी औषध त्या ठिकाणी प्राशन करून आज तो गतप्राण झाला. खरोखर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. सरकारने याच्यावर गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे होतं की बाबा हे तरुण असे मरायला लागले, ह्याचं कारण काय आहे? बरी कर परिस्थिती म्हणजे काही हे काही जाणून नाही. आपण सरकारी दवाखान्यामध्ये तुम्ही पाहत असाल व्हिडिओमध्ये की सोयीसदनाच्या समोर आहोत आपण. हा मुलगा त्याचा सुविधेसाठी मध्ये टाकलेला आहे आणि खरोखर म्हणजे आम्हाला सर्व आहिरवडगाव या ग्रामस्थावर मोठा काळाचा घाला या ठिकाणी आम्हाला सर्वांना दुःख झालेलं आहे. आम्ही सर्व गावकरी मंडळीसुद्धा त्या दुःखामध्ये सहभागी आहोत, पण तरीसुद्धा सरकार कुठल्याही या बाबतीत कुठलीच भूमिका घ्यायला तयार नाही. म्हणजे इतकं की जेणेकरून ज्या ठिकाणं की काही गोष्टी करायच्या असतात, ज्या मायबापाकडे आपल्याला काही मागणं मागायचं असतं त्या ठिकाणं माणूस मागत असतो आणि त्याच्यात मागूनसुद्धा जर ते जर नाही मिळाल्यानंतर मग त्यावेळेला शेवटी नैराश्य पदरात पडल्यानंतर मग हा टोकाच्या पाऊल उचलण्याची वेळ येत असती. खरं म्हणजे ह्याला सरकार जबाबदार आहे या सगळ्या गोष्टीसाठी. रामकृष्ण हरी.
भरतचे वडील या ठिकाणी आहेत की नेमका प्रकार काय आणि कसा झाला.
हा हा आमचा पोरगा म्हणायचा का आरक्षणाला जायचं आहे, मला पैसे द्या. मी गप बसलो, आमची गरिबी असल्यामुळे पैसे देऊ शकलो नाही. त्याच्यामुळे त्यांनी कसं काय केलं, औषध केलं, काय ना काय तानातान औषध पेलं.
हं. तुम्ही काय करता?
आम्ही मजुरी
मोलमजुरी.
मजुरी. आणि तो काय करीत होता?
मजुरीच करत होता.
शेती किती आहे तुम्हाला?
शेती आम्हाला काय तीन एकर.
तीन एकर. आणि मुलं किती आहेत?
माळा मका दोन.
आज जमीन तुमची सगळी कोरडवाहूच आहे?
कोरडवाहू.
कोरडवाहू. मग त्या वर्षाचं उत्पन्न किती आहे तुमचं?
वर्षाचं उत्पन्न काय दहा दहा वीस हजार.
मराठा योद्धा माननीय मनोजदादा यांनी मराठ्यांना मुंबईकडे चला अशी हाक दिली आणि हा आमचा बंधू त्या हाकेला खूप तळमळ होती त्याची हा जाण्याची मुंबईकडे. आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची असल्या कारणाने व सत्तावीस तारखेला इकडं मुंबईकडे कूच केला पाटील साहेबांनी आणि हा घरी काही अडचणीनिमित्त जाण्यासाठी मुंबईला पैसे मागणी केली वडिलाकडे. घरची परिस्थिती खूप हालाकीची आहे, दररोज मोलमजुरी करणे त्याच्यावर ते आर्थिक व्यवहार त्यांचा चालत होता. वडिलांनी थोडा आपल्याकडे परिस्थिती नाही आहे, दोन तीन हजार रुपये मी तुला देऊ शकत नाही आणि तू नको जाऊ, आपल्याला आपल्याला इथंच बघ असं म्हणत असताना थोडीशी वातावरण झाली आणि आणि ह्याला तर प्रचंड इच्छा होती की आपल्याला आरक्षण नाही आहे आणि मुळात म्हणजे हे निघतेच का म मुंबईला जाण्याचा मोर्चा निघतोयच का? पहिल्यांदा नेले ते काहीतरी आपल्याला आवाज देऊन वापस लावलं आणि आता हा जाण्याची पाळी डबल येते आहे. ही त्याच्या मनामध्ये कुठेतरी खंत होती आणि आपल्याकडे जाण्याची इच्छा असताना आपल्याकडे जाऊ शकत नाही, या नैराश्यातून त्यांनी हा विष प्राशन संध्याकाळी केलेला आहे. तरी माझी सरकारला एवढीच विनंती आहे की अजून मा मराठ्यांचे किती तुम्ही बळी पाहिजे आहे तुम्हाला, कशामुळे आपण आरक्षणाचा रोख धरलेला आहे? मागच्या आंदोलनात बी पंचेचाळीस आपले बळी गेलेले आहेत, या आंदोलनात आता तीन तिसरा बळी हा आपला आयरगाव येथील आहे. असे किती बळी तुम्हाला हवेत म्हणजे तुम्ही ते निर्णय जाहीर करणार आहेत. आता बी मुंबईमध्ये खूप हालाकीची परिस्थिती आहे मराठा बांधवांची, काही गेलेले आहेत ते पण हातचं व्यक्त करतात याच्याबद्दल. तरी सरकारला सद्बुद्धी मिळो आणि मराठा आरक्षण देऊ नाही असे होणारे बळी आमच्या समाजात ते टळो, हीच एक इच्छा आहे. प्रार्थना करतो मी सरकारकडे.
भरत याच्या गावातला आणखीन एक तरुण या ठिकाणी आहे, तर आरक्षणाविषयी त्यांचं मत काय हे जाणून घेऊ.
भरत हा आमचा वर्गमित्रच आहे. तो पाटलांच्या कुठल्याही चळवळीत कधी बी आमच्या समोरच असायचा. आम्ही कुठल्या बी बैठकीत म्हणा, कुठल्या हे म्हणा, आम्ही सोबतच जायचो आणि तो नेहमी आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊनच चालायचा. आणि जरांगे पाटलाचं कोणताही कोणताही बी असो उपोषण असो, तो सगळ्यात आधी पुढं असायचा. आणि ह्या ह्या त्यांनी असं करायला नव्हतं पाहिजे. जे झाले ते खूपच वाईट झाले. आमच्या सर्कलमध्ये, आमच्या गावाच्या बैठकीमध्ये तो सारखं पुढाकार घ्यायचा आणि जरांगे पाटलाच्या सभेसाठी सभेसाठी बी तो तो खूप इच्छुक होता पुन्हा मुंबईला जाण्यासाठी, पण तो जाऊ शकला नाही.
आज आपल्या आहेरगाव आहेरवडगाव इथून दादासाहेब खलसाडे यांनी आज मराठा आरक्षण या चळवळी चळवळीमध्ये आज त्यांनी विष प्रशासन करून आत्महत्या केलेली आहे. आपले जरांगे पाटील मुंबईमध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजीपासून उपोषण चालू आहे त्यांचं. त्यासाठी तो जाण्यासाठी आई वडिलाला आईला म्हणायचा, मला जाण्यासाठी पैसे तीन हजार रुपये द्या, कारण की त्यांची अ, घरची परिस्थिती तर एकदम ह हले हलक्याची असताना अ, त्यांनी अ, त्याला जाण्यास नकार दिला आईवडिलांनी. त्याच्यामुळे त्यांनी जाऊन अ, वीज प्रशासन करून आत्महत्या कर केली आहे, म्हणजे केलेली आहे. ही एकच विनंती आहे की आपले मराठा मराठा आरक्षणासाठी लवकरात लवकर त्यांनी तोडगा काढून मराठा आरक्षण लवकरात लवकर देऊन टाकावे, हीच नम्र विनंती.